वेळचा अनुभव आमच्याकडे आहे, आता या लोकसभेचा अनुभव आहे. आमच्या कार्यकर्त्यांनी या मागच्या 2 महिन्यात प्रचंड मेहनत घेतलेली आहे आणि त्याचं फळ आपण लोकसभेला दिलेलं आहे. आणि या वेळेला इथे परत पुन्हा लढायला साहेबांनी आपल्याला आदेश दिला तर आम्ही 100% स्वबळावर लढणार आहोत.
नमस्कार, मी नागेश काजगोंडे, Maharashtra News 9 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नुकताच 10वी आणि 12वीचे निकाल घोषित झाले आणि आता या ठिकाणी वर्सोवा विधानसभेमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे विधानसभेचे विभागाध्यक्ष जे आहेत संदेश देसाई यांनी या ठिकाणी 10वी आणि 12वी विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आयोजित केलेला आहे. माझ्यासोबत स्वतः संदेश देसाई त्यांच्याकडून जाणून घेऊ. तर काय सांगाल, कसा प्रतिसाद मिळाला या गुणगौरव सोहळा, काय सांगाल?
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे व विद्यार्थी सेनेतर्फे आपल्या विभागामध्ये जे 10वी व 12वीला मुलं चांगल्या मार्क्सनी उत्तीर्ण झाली त्यांचा सत्कार करण्याचा आपण एक ठरवलं होतं. कारण आपल्या विभागामध्ये जे मुलं 10वी 12वीला पास होतात त्यांना कुठेतरी प्रोत्साहन मिळणं गरजेचं असतं आणि त्या दृष्टीने सर्व माझ्या कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांनी घरोघरी जाऊन लिस्ट काढल्या. मुलांना रजिस्टर केल्यानंतर आज इथे आपण बघू शकता 500च्या वर मुलं आपल्या इथे आलेली आहेत.
एकूण जवळपास तुम्ही सांगितलं की 500 वर मुलं आले. नुकत्याच लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या. आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज साहेब ठाकरे यांनी सुद्धा सांगितले सोबत वर्सोवा विधानसभेमध्ये कशा प्रकारची तयारी करून 2019ला आपण निवडणूक लढला होता, आता कशी तयारी?
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची वर्सोव्यामध्ये आमची बूथ लेवलला तयारी चालू आहे. येणारी निवडणूक ही 200 ते 225 सीट लढवायचं असं साहेबांनी आम्हाला आदेश दिलेले आहेत आणि आम्ही पण मागच्या वेळचा अनुभव आमच्याकडे आहे, आता या लोकसभेचा अनुभव आहे. आमच्या कार्यकर्त्यांनी या मागच्या 2 महिन्यात प्रचंड मेहनत घेतलेली आहे आणि त्याचं फळ आपण लोकसभेला दिलेलं आहे. आणि या वेळेला इथे परत पुन्हा लढायला साहेबांनी आपल्याला आदेश दिला तर आम्ही 100% स्वबळावर लढणार आहोत.
या कार्यक्रमाच्या निमित्ताने जे पालक असतील किंवा जे विद्यार्थी असतील त्यांना कशा प्रकारे संदेश द्याल, काय सांगाल?
तुमच्या जे आपली मुलं आहेत त्या मुलांमध्ये चांगले गुण असतात. आपण ते चांगले गुण हेरून आपण बघितलं की एका मुलाने 99% मार्क मिळाले, एका मुलाला 35% मार्क मिळाले, पण दोघांचे गुण चांगलेच आहेत. जे पास झाला त्याने आपण कुठल्या दिशेने करिअर केलं पाहिजे हे जाणून पालकांनी त्यांना गाईड केलं पाहिजे. आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना वर्सोवामध्ये शिक्षणाच्या दृष्टीने ज्या शाळा आहेत, स्कूल आहेत, त्या दृष्टीने दरवर्षी आम्ही शाळांना भेट देतो. शाळांची काय चूक असेल तर त्यांच्यावर मोर्चे पण काढतो आणि प्रसंगी शाळाच्या जे संस्थाचालक आहेत त्यांचं आम्ही सत्कार पण करतो.
या जी मुलं आहेत, या मुलांवर आता हे वय आहे की त्यांच्या एक योग्य वळण लागणं आणि त्या दृष्टीने आमच्याकडेही जर आले पालक तरी आम्ही त्यांना आमचा जो सल्ला आहे तो आम्ही देतो.
तर माझ्यासोबत वर्सोवा विधानसभेचे विभाग अध्यक्ष संदेश देसाई यांनी सांगितले की पालकांनी मुलांना चांगला वळण लावणे महत्वाचं आहे आणि त्याचसोबत महत्वाचं म्हणजे आता लोकसभेच्या निवडणुकीनंतर विधानसभेचं रणशिंग सुद्धा फुकलं जाणार आहे आणि त्यासाठी वर्सोवा विधानसभा तयार आहे आणि जर साहेबांनी जबाबदारी दिली तर पुन्हा एकदा निवडणुकीच्या रिंगणात नक्कीच उतरू. तर तिथे सांगतो मी नागेश काजरोंडे, महाराष्ट्र न्यूजसाठी. खूप धन्यवाद.